मानवंदना देतो. 16, 17, 18 आणि आजची 19, 4 दिवस अतिशय दैदिप्यमान आणि देखना शिवजयंतीचा शिवनेर महोत्सव या ठिकाणी संपन्न झाला. मी राज्याचे प्रथम नागरिक मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री, सन्माननीय अजितदादा पवार उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, या पर्यटन विभागाचे सन्माननीय मंत्री महोदय आदरणीय शंभूराज देसाई, सांस्कृतिक मंत्री सन्माननीय आशिषजी शेलार साहेब, जिल्हा प्रशासनाचे प्रमुख सन्माननीय जिल्हाधिकारी कलेक्टर जितेंद्र दुडी साहेब, त्यांचे सर्व सन्माननीय सर्व ऑल डिपार्टमेंटचे सर्व सहकारी अधिकारी, व्यासपीठावर पर्यटनच्या क्षमा मॅडम आहेत आणि या जुन्नर तालुक्याचे माझे सर्व प्रमुख अधिकारी वर्ग या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहे. उपस्थित माझे सर्व शिवभक्त, आज ही अलोट गर्दी मी पाहतोय गेले 4 दिवस. मी पर्यटन विभागाला अतिशय जबाबदारीने सांगितले की नियोजन यावेळेला जिल्हाधिकारी, पुण्याचा पर्यटन विभाग आणि लोकप्रतिनिधी म्हणून माझ्या ताब्यामध्ये द्या. अतिशय सुंदर आणि देखणी आणि कमी पैशातली शिवजयंती साजरी करून दाखवतो. आणि तसंच झालंय की कमी खर्चाची पण मात्र देखणी शिवजयंती या उभ्या महाराष्ट्राने पहिल्यांदा पाहिली आणि आम्हाला तीच अपेक्षित आहे. छत्रपती शिवराय एक ऊर्जा स्रोत आहे आणि त्यांच्या निमित्ताने आज ज्या पद्धतीने आपण महाद्वार तयार केले, त्या महाद्वाराचं देखणेपण राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये गेलं. या ठिकाणी असलेला आपला जो त्या ठिकाणचा आरती रात्री 12 वाजता झाली, ती एवढी व्हायरल झाली शोभा मॅडम, ती गर्दी, ती आरती आणि फायर शो अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये याची नोंद झाली. आणि ही नोंद होणं म्हणजेच छत्रपती शिवरायांचं नाव आसमंतापर्यंत जाणं, आम्हाला हेच हवं, याच्यापेक्षा आपली दुसरी कुठलीच गोष्ट मनामध्ये नाही. त्यामुळे मी सर्व डिपार्टमेंटला धन्यवाद देतो की त्यांनी हा शिवजयंतीचा देखणा कार्यक्रम करायला अतिशय ताकद लावली सर्वांनी. मी फक्त निमित्त आहे, मी फक्त चेहरा आहे, पण सर्व कष्ट या सगळ्या टीमचा आहे, मंडळींचा आहे आणि आपल्या सर्व मायबाप शिवभक्तांचा आहे. मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आपल्या सर्वांना. आणि किल्ले शिवनेरीच्या आज मुख्यमंत्र्यांच्या भाषणामध्ये त्यांनी आज रिप्लाय दिलाय. मी 13 गोष्टी त्यांना सुचवल्या महत्वाच्या, त्या 13च्या 13 गोष्टी 100% पूर्ण करण्याचा त्यांनी आश्वासन या किल्ल्या शिवरायांच्या शिवजन्मभूमीला दिलाय. मला असं वाटतं की राज्याचा मॉडेल तालुका कुठला होईल आणि अतिशय उत्कृष्ट ज्या तालुक्याला बघण्यासाठी किंबहुना या तालुक्यासाठी पर्यटन आणि फिरण्यासाठी अंतिम टप्प्यामध्ये इथे आमचे सन्माननीय फॉरेस्टचे अधिकारी उपस्थित आहेत. एकदम शेवटच्या टप्प्यामध्ये आता आपली सुप्रीम कोर्टामध्ये एनओसी बाकी आहे, परवानगी बाकी आहे. ती परवानगी एकदा आली, मला बोलले कानामध्ये जाताना ते आज की मी सगळं माझ्या शक्तीने करतो, तू काही काळजी करू नको. खूप संघर्ष मोठा आहे तुझा, मी 10 वर्ष पाहतोय आणि आम्हाला या जुन्नर तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये रोजगार उभा करायचा आहे. इथे कृषी पर्यटन, इथे आमच्या सर्वांचं कष्ट, शेतीशिवाय पर्याय नाही, शेतीला जोडधंदा हा पर्यटन असू शकतो. बिबट ही आमची ताकद आहे आणि खरं ते आमचं शक्तीस्थळ आहे. ठीक आहे, संघर्ष आता मोठा चालू आहे, पण मला खात्री आहे की काही दिवसामध्ये तो संघर्ष आपला कमी होईल किंबहुना भविष्यामध्ये तो बंद होईल. पण मात्र त्या असलेल्या शक्तीस्थळाला आपल्या उद्याच्या उदरनिर्वाहाचं म्हणजेच तुमच्या आमच्या असलेल्या या ठिकाणी रोजगाराचं साधन आपल्याला तयार करता येईल. छत्रपती शिवरायांचा मोठा आशीर्वाद आपल्या सर्वांच्या डोक्यावर आहे. नशिबान ते सर्व अधिकारी आहेत की जे इथे येऊन काम करतात. आम्ही तर इथेच जन्माला आलो आहे, पण तुम्हाला सर्वांना संधी मिळते आहे छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये काम करायची. आपणही सर्वजण मंडळी त्या यज्ञामध्ये आपल्या स्वतःची समिधा टाकताय, कष्ट करताय, त्याग करताय. आपण पाहिलं असेल, खूप साधे साधे माणसांना मी व्यासपीठावर बोलवलं, खूप साध्या साध्या माणसांचा मी सन्मान केला. हा मंडपवाला अतिशय साधा मुलगा आहे, अतिशय गरीब आहे, पण हे देखणे पण त्यांनी उभं केलं. एकही गोष्ट कमी पडली नाही. तुम्ही टॉवर्स बघा, तुम्ही बैठक बघा, सिस्टम बघा, या सगळ्या गोष्टी त्यांनी मुंबईहून आपल्याला कुठल्याही मोठ्या माणसाने येऊन या सेटअप करावा असं मला वाटत नाही. कारण जुन्नरने ते आता उभं केलंय, कमवलेलं आहे. माझा जुन्नरचा प्रत्येक कार्यकर्ता लढवय्या आहे आणि इथून पुढे सगळे कार्यक्रम हातामध्ये ठेवून ताकद ठेवतो तो की या संपूर्ण व्यवस्थेची उंची वाढवण्याची. आणि म्हणून अतिशय देखणा कार्यक्रम झाला. शंभूराज देसाई साहेब येणार होते, हेलिकॉप्टरचं थोडंसं कारण आज झालं, साताराहून त्यांना इकडे यायचं होतं. मला वाटलं दादा की खरं तर टेकअप होत नाहीये आणि उशीर पण झाला तर तो रिटर्न यायला मागत नाहीये, जो चालवणार आहे तो पायलट. तर म्हणलं मग साहेब काय काळजी करू नका, आम्ही आहोत आपले मावळे, तुम्ही चिंता करू नका. या वेळेला नाही शक्य झालं, पुढच्या वेळेला या. पर्यटन विभागाच्या असलेल्या नेत्यांना मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि त्यांचा सुद्धा शुभेच्छाचा संदेश आपल्या सर्वांना देतो. आपण सर्व यशवंत, गुणवंत, कीर्तिवंत, आयुष्यवंत व्हा आणि आपल्या हातून या भारताचं नाव महासत्तेच्या तख्तावर अभेद करण्यासाठी छत्रपती शिवरायांच्या असलेल्या त्यांच्या कष्टाला आणि कर्तृत्वाला आपण आजपासून वचनबद्ध होऊया. एकजुटीने सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन, सर्व लोकांना बरोबर घेऊन, श्रीमंत आणि गरिबीचा भेद मिटवून आपण सर्वांनी छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याला सुराज्य करूया. एवढाच आशा आपल्या पद्धतीच्या या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. महाराष्ट्र शासनाला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.